<laughs> नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. स्वयंपाक बनवता बनवता हे टाइम झाला हो का. रातच्या सारखी परत मी आज पण अंड्याची चटणी केली भावा बहिणीनं. ती काय झालंय, जरा अशक्तपणा जाणवतंय ना अंगात, त्याच्यामुळं अंडी चंडी खाऊन आपली अं, उलसिक ताकद आणावं म्हणलं अंगात. होय शिवण्या, आज लय बेत बनवलाय मी. होय शिवण्या, किती बेत बनवल्यात ग?
अंड्याची चटणी, भाकर, वांग, भेंडी तुकडे.
आणि सकाळचं कालवण आहे हरभऱ्याचं. ह्या का आता आम्ही जेवणार आहे भाऊ बहिणीनं मस्त पैकी. होय शिवण्या, खोजा आणते का चटणी काढायला? खोजा एक. कभी खुशियों के सरगम लिखेंगे. चला आता जेवायचंय भाऊ बहिणीनो. मस्तपैकी चुलीवर बेत बनवला तुमच्या पूनम ताईनी आणि लय बेत बनवला, त्याच्यामुळे लय टाइम गेला माझा. होय शिवण्या, पियाचा चालला इकडं अभ्यास आणि अपूर्वा करते घरात अभ्यास. शिवण्या, खोजा ना चटणी काढायला अंड्याची. बघूनच ढेकर यायला लागले, खायचं तर लांबच राहिलं. ती नाही ग, वाटी वाटी. एवढा मोठा खोजा कशाला शिवण्या? अपूर्वा पिया पालत घाल ग ती पिऊ
काय
ती वाट. का अंड्याची चटणी आज माझ्या पुरतीच केली, पुरे खाणार नव्हते म्हणून चारच अंडे आणायला लावले मग मी. पण ती लय दिवस आ आण. लय दिवसातून खाल्ल्यावर पण पोटच दुखताव. काय सांगायचंय भाऊ बहिणींना. बघ आता ह्याच्यात काढून नेणार आहे मी ह्या खोज्यात चटणी.
गार लागतंय.
शिवण्याला पण तिच्या बापावाने थंड वाजायला लागली बघा.
तुला लागते काय?
हा,
तुला लागते?
मला नाही लागत.
तुलाच लागते का?
पिया, चला जेवायला. हो का, केली अंड्याची चटणी भाऊ बहिणींनो. चला आता जेवाय जायचंय, जेवायचं आता आम्हाला. मस्तपैकी बेत बनवलाय आज मी, चार पाच पकवानाचा. तर आता आम्ही चाललो जेवायला. चल गे पोरे जेवायला. ती घेऊन ये तांबे, तांब्यानं प्लेट. ए चल जेवायला. मी म्हणलं अभ्यासच करते काय ना, तू तर आराम चाललाय. शिवण्या चल जेवण करून झोपा. ती उशी उचल. पिया चल पिया. चला भाऊ बहिणीनं जेवायचंय आता. हो का बसली मी आता, भूक बी लागली. ऐ काय के त्याच्या आडनं बघतीच, चल ना जेवायला.
चला ना, उठा की, ते आणा बिना.
आ चारच भांडी आणा, लय भांडी भरवू नका, कळलं का? एक एक तीन तीन पराती घेते ते जेवायला, तीन तीन कशाला म्हणत्यात, चार चार. ए उठ ना,
लागते.
फॅन बंद कर, फॅननी पटापटा गार होईल, मग पटापटा आपल्या पोटात जाईल, मग पटापटा खाऊन आपण झोपणार आहे. तर आज बराच असा बेत बनवलाय भाऊ बहिणीनं, मी तुम्हाला दाखवते. हो का, ही स्पेशल मगाशी वांगी आणली होती शिवण्याने, त्याची अं, मिठाचं वांग केलंय आणि भेंडी भेंडी थोडीच निघाली राव, काय सांगायचंय.
पण भेंडीचं एवढा मोठा ढीग निघाला.
ही हरभऱ्याचं कालवण, हरभरा सकाळी केलेलं आहे, आम्ही काय खाल्लंच नव्हतं, मी रातचं खाल्लं होतं मुगाचं. आणि ही स्पेशल भाकरीचं तुकडं, तर बराच असा बेत बनवलाय. आणि ह्या बाजारीच्या भाकरी, कशाच्या? बाजारीच्या, शिवण्याच्या भाषेतल्या.
बाजार
वय शिवण्या, हा हा बाजारीच्या.
बाजारच्या मी का म्हणायचं
तू लहान होती तेव्हा म्हणायची बाजारीच्या भाकरी. तुझं खूप शिरलं का काय अंगात माझ्या?
चपातीला काय म्हणायचे?
हा,
चपातीला
चपातीला चपातीच म्हणायची.
कालवणाला मग ते असं झालं बाजारीच्या भाकरी, बाजारच्या भाकरी.
हो का, बराच असा बेत आहे. जेवाय चला सगळ्यांनी भाऊ बहिणींनो.
चला म्हणलं, भूक लागली मला.
चला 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 भाऊ बहिणीनो जेवायला चला.
ताट दे ना आपल्याकडे.
किती आणली ताट? पन्नास नाहीत ना आणली. तर ही भाकरीचं तुकडं छान छान,
भाकरीच्या तुकड्यात वांग वांग दे मला शिवाय.
ही भेंडी वांग तळलेलं, ही हिरवी मिरची टाकून भेंडी केली, ही मिठाचं वांग तळलंय,
तुला खायची का?
ही अंड्याची चटणी,
तुला वांग खायची काय मम्मी?
ही हरभऱ्याचं कालवण,
ऐ, तुला वांग खायची?
तिकडं बाजरीच्या भाकरी.
हा? तुला वांग खायची?
धरा घ्या, कोणाला काय काय खायचंय ते.
दे. तुला वांग खायची का?
हा खाईन ना तो दिलं तर.
वांग नाही.
भावा बहिणीनं शिवण्यानं दिलं तर खाऊ ना.
त्यात
चला जेवायला सगळ्यांनी.
ना.
मामांना मावशांना या सगळ्यांनी जेवायला.
भांडं दे ना मला.
भारी लागतंय ते.
हा
भारी.
हे काय भांड, ही भांड कसलं आहे?
भाकरी.
ही भाकरीचा तुकडा आहे, चला खायला. हो का केल्यात आहे झणझणीत म्या.
भाकर टाक यात.
हं?
भाकर टाक ना.
भाकरीचा तुकडा घ्यायच्यात का कुणाला?
हा.
हा हा बर
दे ना. हा. आज लय बेत आहे बाई.
जेवायला चला भाऊ बहिणींना. तुला
लागलं
एवढं वांग का अजून देऊ?
बस झालं, भेंडी टाकून
धर. भेंडी जास्त अजून पाहिजे.
बस बस.
अ, भेंडी पाहिजे. मी ह्याच्यातच खाते.
हा
इकडे.
बघितलं का चिंगुटीने किती वांग दिलं या.
मग धर. धर की.
खा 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 खा, लय हाय अंड्याची चटणी नेईन मला खाया.
अयो.
दे.
द्यायचं तुला द्यायचं?
तुला पाहिजे असेल तर दे. बस आहे, बस आहे इतकं.
चला जेवाय भावा बहिणी. बघा मस्त पैकी बेत आहे,
जेवायला सगळ्यांनी.
चणचणीत झणझणीत बेत खायला.
मामाने म्हणशील सगळ्यांनी जेवायला.
हम्म भाकरीला अर्धी अर्धी तोडायची. भेंडी खाते ना. हम्म
लय भारी झालं.
हम्म
लय भारी झालं.
वांग
हम्म.
चला भाऊ बहिणीनो,
धर ना.
खा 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 म्हणलं तुला.
हम्म, धर. नाही धर.
तिला नाही आवडत ती देठ.
तुला देठ आवडत नाही बघ.
आवडतं पण धर तुला.
अगं खा.
मला सरायचं नाही.
टाक्या.
धर ना.
अगोदर करते तर दे. लय भीड मिसळ झाली बाय भाऊ बहिणीनं पाच पकवानाची. हम्म. हे परत चांगली आहे ना. हम्म, ठीक आहे. आता मला काय दम निघा ना भाऊ बहिणींना. चला खायला बघा. भाकरीचे तुकडे तुकडं लय भारी लागतात. हम्म. हिरवी मिरची, कांदा टाकून केलं ते मी.